नमस्कार, मी Vijaya Waman. थांबतील ते शरद पवार कसले? पुन्हा एकदा हे सिद्ध झालेलं आहे की काकांचा कमबॅक हा खतरनाक असेल. विधानसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला दारुण पराभवाचा सामना करावा लागला. कधी नव्हे ते राज्याच्या राजकारणात विरोधी पक्षनेताही नसेल इतका लाजीरवाणा पराभव महाविकास आघाडीचा झाला. ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या पुढाकारातूनच राज्यात महाविकास आघाडी नावारूपाला आली आणि तिचीच अशी दशा होणं म्हणजे थेट शरद पवार यांच्या राजकीय अस्तित्वाबद्दलच प्रश्नचिन्ह निर्माण झाल्यासारखं नरेटिव्ह सेट झालंय. त्यामुळे या निवडणुकीच्या निमित्ताने पुन्हा एकदा शरद पवार यांचं राजकारण संपलंय असा प्रश्न निर्माण होतोय, पण ते संपत नाही. कारण काय? महाविकास आघाडीचा विधानसभा निवडणुकीत दारुण पराभव झाला. शरद पवार यांना देखील जेमतेम दहा आमदारांवरती समाधान मानावं लागलं. राज्यात महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी लढत दिसत असली तरी त्यामागे देवेंद्र फडणवीस विरुद्ध शरद पवार, शरद पवार विरुद्ध अजित पवार, उद्धव ठाकरे विरुद्ध एकनाथ शिंदे या चेहऱ्यांमधील ही लढत रंगली होती. आता या दोन्ही आघाड्यांचे मुख्य चेहरे होते ते देवेंद्र फडणवीस आणि शरद पवार हे दोघे. त्यामुळे महाविकास आघाडीचा पराभव हा अप्रत्यक्षपणे शरद पवार यांचा पराभव मानला जातोय. त्यामुळे या पराभवातून पुन्हा एकदा बाहेर येण्यासाठी शरद पवारांना फार काही कष्ट घ्यावे लागतील असं नसल्याचं राजकीय जाणकार सांगतात. पराभवानंतर लगेच दुसऱ्या दिवशी शरद पवार थेट कराडला जाऊन पोहोचले. यशवंतराव चव्हाण यांच्या स्मृतिदिनानिमित्त त्यांच्या स्मृतीस्थळाला भेट देऊन त्यांनी दर्शन घेतलं. यावेळी पत्रकारांशी बोलताना शरद पवार यांनी विरोधकांचाही समाचार घेतला. माझ्याऐवजी एखादा असता तर पराभवानंतर घरी बसला असता. मी दुसऱ्याच दिवशी कराडला आलो आहे, मी घरी बसणारा नाही असं सांगत त्यांनी पुन्हा एकदा लोकांमध्ये जाणार असल्याचं सूतवाच केलं. मुद्दा नंबर दोन, शरद पवार यांनी पराभवाची मीमांसा करताना पक्षातील नवीन पिढीला समोर आणून त्यांचा आत्मबल वाढवण्यासाठी काम करणार असल्याचं सांगितलंय. भाजपसह अजित पवार गट व शिंदे सेनेसारखे तगडे विरोधक असताना पुन्हा नव्यानं पक्ष उभारण्यासाठी शरद पवारांना पायाभरणी करावी लागणार आहे. शरद पवारांना रोहित पवार, युगेंद्र पवार, रोहित पाटील अशा तरुणांनी दुसरी फळी निर्माण करून नव्यानं पक्षाची बांधणी करावी लागणार आहे. त्यात येईल त्याला सोबत घेत लोकांमध्ये जावं लागणार आहे. मुद्दा नंबर तीन, कारकिर्दीत असं अपयश आणि त्यातून सुरुवात हे शरद पवारांना नवीन नाहीये. तरीही पवार आता कारकिर्दीच्या या टप्प्यावर काय करणार हा महत्त्वाचा प्रश्न आहेच. वयाच्या चौऱ्याऐंशीव्या वर्षी ते हे यंदाचं संपूर्ण निवडणुकीचं वर्ष महाराष्ट्रभर ते या निवडणुकीमुळे फिरलेत. लोकसभेला त्यांना कौल मिळाला पण विधानसभेला मिळाला नाही. त्यामुळेच आपल्या मोजक्या सहकाऱ्यांसह त्यांना नवीन रचना करावी लागेल, नव्यानं पक्षाची बांधणी करावी लागेल. मुद्दा नंबर चार, लोकसभेच्या निवडणुकीच्या काळात एका मुलाखतीत लहान पक्षांनी राष्ट्रीय पक्षांमध्ये विलीन होण्याबाबत शरद पवारांनी एक विधान केलं होतं. त्यावरून बरीच उलटसुलट चर्चा झाली. आता अशा मोघम भूमिका न घेता पक्षाच्या हित लक्षात घेऊन आपल्या वक्तव्यांनी संभ्रम निर्माण होणार नाही याकडे पवारांना प्रामुख्यानं काम करावं लागणार आहे. सुप्रिया सुळे, जयंत पाटील, रोहित पवार, रोहित पाटील यांच्यासह अनेक नव्या तरुण चेहऱ्यांची कारकीर्द पवारांच्या निर्णयावर अवलंबून आहे. त्यामुळे त्यांना राजकीय दिशादर्शक म्हणून पवारांना भूमिका पार पाडावी लागणार आहे. आणि मुद्दा नंबर पाच, शरद पवारांच्या राजकीय प्रवासात अनेकदा त्यांच्यावरती संकट आलीत. मात्र मागच्या चार दशकांमध्ये शरद पवारांनी त्यांचा राजकीय अनुभव आणि कसब पणाला लावून राजकारणात पुनरागमन देखील केलंय. लोकसभा निवडणुकीआधी त्यांचे पुतणे अजित पवार यांनी पक्षातील बहुतांश म्हणजे सगळ्याच मातब्बर नेत्यांना घेऊन पक्षावर दावा ठोकल्यानंतर पवारांनी नवीन पक्ष आणि नवीन चिन्ह घेऊन लोकसभा निवडणुकीत मोठं यश मिळवलं. विधानसभा निवडणुकीत मात्र या यशाची पुनरावृत्ती करणं त्यांना जमलं नाही. त्यामुळे आता शरद पवारांना आपल्या व्यतिरिक्त पक्षातला दुसरा चेहरा पुढे करावा लागणार आहे. पवारांचं वय पाहता त्यांना सर्वच पक्षीय भार स्वतः पेलणं शक्य होणार नसल्यानं त्यांना आपला उत्तराधिकारी आता शोधावा लागणार आहे. एकंदरीत दहा जागा निवडून आणल्यानंतर पवार वयाच्या चौऱ्याऐंशीव्या वर्षानंतर पुढे काय करू शकतात आणि पवारांनी कमबॅक जर केला तर याच मुद्द्यांना धरून ते कमबॅक करतील अशा चर्चा सुरू झाल्या. पण आता एवढं नक्की खरंय, पवार जो काही पुढचा डाव टाकतील त्यामध्ये पवारांचा कमबॅक हा खतरनाक असेल. याबाबत तुम्हाला काय वाटतंय कमेंट सेक्शनला व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.